कोल्हापुरातील रंकाळा टॉवर परिसरात असलेल्या श्रावस्ती हॉस्पिटलमध्ये शालन पाटील या महिलेच्या पोट विकारावर उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा मृतदेह ताब्यात घेताना त्यांच्या अंगावरील दोन तोळ्याचे दागिने चोरीला गेल्याचं नातेवाईकांच्या लक्षात आलं. याबाबत हॉस्पिटल प्रशासनाला जाब विचारल्यानंतर त्यांनी त्यांची जबाबदारी नाकारली. त्यामुळे जुना राजवाडा पोलिसात अमित पाटील यांच्या फिर्यादीनुसार अज्ञाताविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. कोल्हापुरातील शिवाजी पेठेत पाटील कुटुंबीय राहतात. शालन पाटील या पोटविकारानं त्रस्त असल्यानं त्यांना जवळच्या श्रावस्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान शालन पाटील यांच्या अंगावरील काही दागिने कुटुंबियांनी काढून घेतले होते. मात्र त्यांच्या हाताला सूज आल्यानं दोन तोळे वजनाचे सोन्याचे दागिने काढता आले नाहीत. उपचारादरम्यान शालन पाटील यांचा मृत्यू झाला. त्यांचा मृतदेह ताब्यात घेताना शालन पाटील यांचे दोन तोळ्याचे दागिने चोरीला गेल्याचं मुलगा अमित पाटील याच्या लक्षात आलं. या प्रकरणी त्यांनी रुग्णालय प्रशासनाला जाब विचारला. वारंवार चौकशी करून देखील रुग्णालय प्रशासनाकडून योग्य प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे अमित पाटील यांनी आज जुना राजवाडा पोलिसात तक्रार दिल्यानं अज्ञाताविरोधात चोरीचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची कसून चौकशी सुरू आहे.